क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळवे यांच्या दोनशे एकतीसाव्या जयंतीनिमित्त राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळा. श्रीरामपूर येथील भारतीय लहुजी सेनाच्या वतीने क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळवे यांच्या दोनशे एकतीसाव्या जयंतीनिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकासमोर तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता होणारा कार्यक्रम काही कारणावरून पुढे करण्यात आले आहे. सदर कार्यक्रम दिनांक पाच डिसेंबर रोजी सायंकाळी सहा वाजता होणार असून सदर कार्यक्रमाला सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित राहावे ही नम्र विनंती. कार्यक्रमाचे आयोजक भारतीय लहुजी सेनाचे राष्ट्रीय अध्यक्ष बाळासाहेब बागुल, राष्ट्रीय सचिव हनीफभाई पठाण, जिल्हा प्रमुख रज्जाकभाई शेख यांनी सांगितले आहे.
मी आपला मित्र हनीफभाई पठाण, भारतीय लहुजी सेना राष्ट्रीय सचिव. आपण तीस तारखेला लहुजी वस्ताद जयंतीचा कार्यक्रम घेतला होता श्रीरामपुरी ठिकाणी संध्याकाळी पाच वाजता. आणि काय कारणामुळं आपल्या राज्यात म्हणजे महाराष्ट्रामध्ये निवडणूक चालू असल्यामुळं तर महापुरुषाच्या कार्यक्रमाला कुठे गाठबोट नाही लागू, कारण का हे कार्यक्रमला पूर्ण महाराष्ट्रामधून सगळे लोक येतात. याच्यामध्ये आमचे आई बहिणी, महिला आणि लांबूनसुद्धा काही कार्यकर्ते येतात. म्हणजे कार्यक्रम खूप चांगलं होतं, रोडला कार्यक्रम असतो. ते काय त्याच्यामुळं सरकारला बी काही त्रास नाही व्हायला पाहिजे, आपल्यामुळं अडचण बी नाही यायला पाहिजे, म्हणून हे तारीख आम्ही पुढे ढकलण्यात आलो. येणाऱ्या डिसेंबरमध्ये संध्याकाळी पाच वाजता पाच तारखेला हे कार्यक्रम रेल्वे स्टेशन बाबासाहेब आंबेडकरपर्यंत हनुमान मंदिर हे ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे. तो कृपया करून आपण तीस तारखेला नाही येता आपण पाच तारखेला त्या ठिकाणी हजर राहावा. कल्पना आमचे जो हे लहुजी वस्तादचा जो जाणारे आम जाणारे पुणे आमचे कार्यकर्ते, आमचे पुणे भारतातले महाराष्ट्राचे त्यांचे चालणारे माऊले यांना सुद्धा आव्हान आहे का आपण कृपया आम्ही जो बोललो आहे सूचनावर लक्ष द्या. परत एकदा सांगतो, रेल्वे रेल्वे स्टेशन हनुमान मंदिर बाबासाहेब पुतळ्यापाशी संध्याकाळी पाच वाजता तारीख पाच डिसेंबर महिना हे ठिकाणी आपण कार्यक्रमाला हजर राहावा. हेच आमच्या भारतीय लहुजी सेना पुण्य कार्यकर्ते आमचे पूर्ण ह्याला मानणार नाही, आमचे पदाधिकारी यांच्या कोणी आव्हान.